जर तुम्हाला नेहमी तपासणीची गरज नसेल किंवा काही मोठी तब्येत बिघडली नसेल, तर डॉक्टरांशी व्हिडिओ कॉलवरून बोलणे हा उत्तम पर्याय आहे. विशेषतः जर तुम्हाला नेहमीची तपासणी करायची असेल, मधुमेह किंवा उच्च रक्तदाब असेल, औषधे पुन्हा घ्यायची असतील, तुमच्या मानसिक आरोग्याबद्दल बोलायचे असेल किंवा सर्दी, खोकला किंवा किरकोळ दुखापत झाली असेल. व्हिडिओ कन्सल्टेशनचे किती फायदे आहेत ते पहा. सोयीस्कर, घरी बसून डॉक्टरांशी बोला, वेळ आणि श्रम वाचवा. सोपे, दुर्गम भागात राहणाऱ्या लोकांसाठी किंवा ये जा करण्यास अडचण येणाऱ्यांसाठी खूप उपयुक्त. वेळ वाचवणारे, वाट पाहण्याच्या खोलीत बसण्याची कटकट नाही. व्यस्त वेळापत्रकातही डॉक्टरांना सहज भेटा. पैसे वाचवा, हॉस्पिटलमध्ये जाण्यापेक्षा स्वस्त आरोग्य सेवेचा खर्च कमी करते. सतत काळजी, फॉलोअप किंवा दीर्घकालीन आजारांसाठी नियमित देखरेख. सुरक्षित, क्लिनिक किंवा हॉस्पिटलमध्ये जाण्याची आवश्यकता नाही. आजारी पडण्यापासून वाचवा. गोपनीयता, तुमच्या घरात आरामात डॉक्टरांशी बोला. पण लक्षात ठेवा, छातीत दुखणे, गंभीर दुखापत किंवा श्वास घेण्यास त्रास होणे अशा आणीबाणीच्या वेळी थेट आपत्कालीन कक्षात जा. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला डॉक्टरकडे जायचे असेल से तेव्हा VideoConsultation वापरून पहा. सुरक्षित रहा, निरोगी रहा. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट Kent homeopathy dot com ला भेट द्या.